शाश्वत विकासाची संकल्पना घेऊन कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमाअंतर्गत राज्यभरातील इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर करणाऱ्या विद्यार्थ्यांना एकत्र करत एक महत्त्वपूर्ण स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेत राज्यभरातील 48 संघांद्वारे तब्बल 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या नाविन्यपूर्ण कल्पना वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून मांडल्या आहेत. त्यापैकी 3 संघांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी पारितोषिके प्रदान करण्यात आली आहेत. शाश्वत विकासाच्या 17 मूल्यांना अनुसरून कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमाअंतर्गत एक महत्त्वपूर्ण स्पर्धा आयोजित केली होती. राज्यभरातील तब्बल 48 इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्ट कॉलेजमधील 300 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यापैकी 48 संघ अंतिम फेरीस पात्र ठरल्यानंतर Jalna शहरातील एका हॉटेलमध्ये या प्रकल्पांचे प्रदर्शन करण्यात आले. प्रदर्शनानंतर 48 संघांपैकी 3 संघांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. वेगवेगळ्या 17 मूल्यांना घेऊन विद्यार्थ्यांनी स्टीलपासून आकर्षक प्रकल्प तयार करून या प्रदर्शनात मांडल्याचे पाहायला मिळाले. यामध्ये न्याय आणि शांतता, पाण्याखालचे जीवन, जमिनीवरील जीवन, आरोग्य, दारिद्र्य निर्मूलन, लैंगिक समानता, स्वच्छ पाणी, उद्योग संशोधन आणि मूलभूत सुविधा अशा वेगवेगळ्या मूल्यांवर आधारित हे 48 उपयोग त्या प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. या प्रदर्शनाला कालिका स्टील समूहाचे संचालक घनश्याम गोयल, अरुण गोयल, गोपाल गोयल, गोविंद गोयल आदींनी भेट देत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं.
केला आहे. यात अनेक MAHARASHTRAतल्या अनेक महाविद्यालयातले विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. नेमकी काय या प्रोजेक्टची थीम होती तुमची?
कालिका स्टीलच्या वतीने आम्ही यावर्षी एक नवीन कॉम्पिटिशन घेतलं आहे. ते कॉलेज इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर स्टुडंटसाठी हे कॉम्पिटिशन होता आणि या वर्षाचे थीम जे आहे ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे युनायटेड नेशन्स नी ठरवलेले आहेत, ते आम्ही यावर्षीची थीम ठेवली आहे.
नेमकं यातून विद्यार्थ्यांना काय प्रेरणा मिळणार आहे आणि विद्यार्थ्यांचे जे प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केलेले, त्यातून तुम्हाला काय वेगळं बघायला मिळालं?
जनरली आपण बघतात की इंजिनिअरिंग किंवा आर्किटेक्चर कॉलेजमध्ये जे स्टुडंट्स कोर्सेस करतात ते फक्त मोस्टली ते थिओरॉटिकल असतात आणि हँड्स ऑन एक्सपिरियन्स त्यांना भेटतात नाही. तर ह्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक हँड्स ऑन एक्सपिरियन्स करण्याची एक संधी दिली आहे आणि त्यांनी खूप छान मॉडेल्स पण बनवले आहेत, जे सस्टेनेबल गोल्स आहे त्यांना दर्शवतो आणि
सर, मुझे क्या बताएंगे कि आज आपने जालना यूनिवर्सिटी की तरफ देखने का नज़रिया लोगों का थोड़ा अलग था, मगर आज आपने ये अलग कुछ करके बच्चों को प्रेरणा यहाँ से दी है। नहीं, किस तरह से ये प्रेरणा है?
पहले हम लोग पुराने तरीके से चलाते थे, उसमें हमारी ये सोच इतनी ज़्यादा सोशल या इन्वॉल्वमेंट की कम थी। अभी हमारे MIDC में सब नई न्यू जनरेशन आ गई है, एजुकेटेड है, उनको नॉलेज है और इसलिए वो क्रिएट कर रहे हैं, उनको हम सपोर्ट कर रहे हैं। आज नियरली 1000 स्टूडेंट्स ने इसमें भाग लिया है और आप खुद देख सकते हैं कि इसमें उनका क्रिएटिविटी, उनका नॉलेज, उनको और एक हमने हमारी तरफ से एक प्लेटफॉर्म देने का हमने कोशिश की।
इससे जो स्टूडेंट है उनको क्या फ़ायदा होने वाला है और इंडस्ट्री को भी क्या फ़ायदा होने वाला है?
नहीं, दोनों को फ़ायदा होगा। स्टूडेंट्स को एक प्लेटफॉर्म मिलने से उनको और एनकरेजमेंट मिलेगा कि वो ज़्यादा से ज़्यादा उसके बारे में सोचे, इंडस्ट्रीज़ वगैरह देख के उनको, जैसे हमने इंडस्ट्रीज़ विजिट वगैरह भी कराई है, तो उनको फ्यूचर में वो भी इंडस्ट्रीज डाल सकते हैं और हमको भी इसका बेनिफिट तो है ही है, उनके सोच का कहीं ना कहीं हमको बेनिफिट हमारी इंडस्ट्रीज में भी मिलेगा।
काय सांगाल, आता ही तुम्ही थीम बनवली आहे, त्यामागचं उद्दिष्ट काय आणि तुमच्या कॉलेजचं नाव?
आम्ही सगळे KDK college of इंजिनिअरिंगमधनं आहे आणि नागपूरमधनं. आणि मी मंजिरी घुबडे, ही आमची टीम आहे. ही गौरी रुद्रकार, मनस्वी तांबे, नुपूर राऊत.
समोर समोर.
आणि आम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये घेण्याचं मोटिवेशन म्हणजे असं होतं की आम्ही कधीच पार्टिसिपेट नाही केलं. आम्ही सेकंड इयर सिव्हिलमधनं आहे. आम्हाला खूप उत्सुकता होती पार्टिसिपेट करायची, कारण ही स्टेट लेवल कॉम्पिटिशन आहे ऑर्गनाइज बाय कालिका स्टील्स. तर आम्हाला त्यांनी दिलं होतं की 17 जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत त्यावरती आम्हाला मॉडेल तयार करायचं होतं. तर जसं आमचं मॉडेल तुम्ही बघू शकता, ते आहे SDG 1, म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट.
NTV news Marathi, Jalna.